मराठवाड्याच्या कोरड्या जमिनीतून वाहणारी, कधी आशीर्वाद वाटणारी तर कधी उम, रौद्र रूप धारण करणारी एक नदी, सीना. आज आपण याच नदीबद्दल जरा खोलात जाऊन बोलणार आहोत. आमच्या समोर सीना वरदान की शाप असं एक विश्लेषण आहे, जे या नदीचे बरेच पैलू उलगडतं.
अगदी. म्हणजे सीना नदीचा उगम कसा होतो, तिचा प्रवास, मग तिच्यावरचं ते मोठं धरण आणि त्याचे परिणाम चांगले आणि वाईट दोन्ही बाजू, या सगळ्याचा वेध घ्यायचा आहे आपल्याला. ही नदी खरंच वरदान आहे की काही बाबतीत शाप ठरली आहे? याच प्रश्नात कुठेतरी त्या प्रदेशाचं आजचं चित्र दडलंय.
हो, कारण बघा ना, एका बाजूला ही नदी हजारो हेक्टर जमीन हिरवीगार करते.
बरोबर.
पण दुसरीकडे जेव्हा धरणाचे दरवाजे उघडतात, तेव्हा तीच नदी काठावरच्या गावांमध्ये हाहाकार माजवते.
हम्म.
चला तर मग या गुंतागुंतीच्या कथेमध्ये जरा खोलवर जाऊया. सुरुवात कुठून करायची? उगमापासून करूया का?
हो, चालेल. सीना नदीचा उगम हा अहमदनगर जिल्ह्यात होतो. पण गंमत अशी आहे की तो एका ठिकाणाहून नाही होत.
अच्छा, मग कसा?
तीन वेगवेगळे प्रवाह आहेत. एक जामगावजवळचा, दुसरा जेऊरजवळचा आणि तिसरा पिंपळगाव उजनीजवळचा. हे तिन्ही प्रवाह एकत्र येतात आणि मग ती सीना म्हणून पुढे वाहू लागते.
अरे वा! आणि याच नदीच्या काठावर म्हणजे इसवी सन चौदाशे नव्वदमध्ये अहमद निजामशहाने अहमदनगर शहर वसवल्याची नोंद आहे.
बरोबर.
म्हणजे पाचशे वर्षांपेक्षा जास्त जुना इतिहास आहे या नदीकाठाला. बागे रोजा आजही त्याची साक्ष देतो असं म्हणतात.
खरंय. अहमदनगर शहरापासून पुढे ही नदी अशी आग्नेय दिशेला वाहते. तिच्या प्रवासात ती काही काळ अहमदनगर आणि बीड जिल्ह्यांची, काय म्हणतात त्याला, नैसर्गिक सीमा पण बनते.
हम्म.
आणि एक वैशिष्ट्य म्हणजे नदीचा पात्र तसं बरंच उथळ आहे. उन्हाळ्यात तर अनेक ठिकाणी ते कोरडं पडतं.
अच्छा.
यावरूनच त्या भागात पाण्याची गरज किती आहे याची कल्पना येते. आणि कदाचित म्हणूनच मग पुढे धरण बांधण्याचा विचार जास्त जोरकसपणे आला असावा.
बरोबर. पुढे ही नदी सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यांच्या सीमेवरूनही वाहते, नाही का?
हो.
पण ती एकटी नसते वाहत, म्हणजे तिला वाटेत इतर नद्या, ओढे मिळत असणारच?
हो, नक्कीच. बीड जिल्ह्यातून येणारी मेहेकरी नावाची एक महत्वाची उपनदी आहे तिची. त्याशिवाय भोगावती, मनकर्णा, तलवार, भेंडी असे अनेक लहान मोठे प्रवाह तिला येऊन मिळतात. त्यामुळे हळूहळू तिचं पात्र आणि पाणी वाढत जातं.
आणि मग हा सगळा प्रवास कुठे जाऊन संपतो?
हा प्रवास बराच लांबचा आहे, सुमारे तीनशे पंच्याहत्तर किलोमीटरचा. आणि मग शेवटी कर्नाटक सीमेजवळ सोलापूर जिल्ह्यात कुडल नावाचं गाव आहे, तिथे ती भीमा नदीला मिळते.
अच्छा, भीमेला मिळते.
हो, आणि आपल्याला माहीतच आहे, भीमा नदी पुढे जाऊन कृष्णा नदीला मिळते. म्हणजे सीना ही कृष्णा नदीच्या मोठ्या खोऱ्याचाच एक भाग आहे.
हं.
तिचं स्वतःचं पाणलोट क्षेत्र, म्हणजे जिथून तिला पाणी मिळतं, ते पण खूप मोठं आहे, जवळपास बारा हजार सातशे बेचाळीस चौरस किलोमीटर.
बापरे!
एवढ्या मोठ्या भागातून पाणी गोळा होतं तिच्यात.
हो, एवढ्या मोठ्या क्षेत्रातील पावसाचं पाणी ती वाहून नेते.
एवढं मोठं पाणलोट क्षेत्र आणि पाण्याची गरज, म्हणूनच मग धरणांचा विचार आला असणार. पण इथे थोडं स्पष्ट करायला हवं, कारण सीना नदीवर दोन धरणं आहेत आणि नावांमध्ये लोकांचा गोंधळ होऊ शकतो.
अगदी बरोबर मुद्दा मांडलात. पहिलं एक धरण आहे, ते अहमदनगर जिल्ह्यात आहे, कर्जत तालुक्यात निमगाव गांगर्डाजवळ. त्याला सीना धरण म्हणतात. ते तसं जुनं आहे, एकोणीसशे शहाऐंशीच्या आसपासचं. त्याची क्षमता साधारण तीन टी एम सी आहे.
तीन टी एम सी, ठीक आहे.
पण आज आपण ज्या धरणावर जास्त बोलणार आहोत ते आहे धाराशिव, म्हणजे पूर्वीचं उस्मानाबाद जिल्ह्यात परंडा तालुक्यात आहे, ते सीना कोळेगाव धरण.
अच्छा, म्हणजे सीना धरण आणि सीना कोळेगाव धरण ही दोन वेगळी आहेत.
अगदी.
आणि हे सीना कोळेगाव धरण जास्त महत्वाचं का आहे? मोठं आहे का ते?
हो, ते खूपच मोठं आहे. याचं काम साधारण दोन हजार सातमध्ये पूर्ण होऊन ते वापरात आलं. याची उंची बघा, छत्तीस पॉईंट सहा मीटर आहे, म्हणजे जवळपास एकशे वीस फूट उंच. आणि पाणी सोडायला तेरा मोठे दरवाजे आहेत त्याला.
तेरा दरवाजे.
हो, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याची उपयुक्त पाणी साठवण क्षमता पाच टी एम सीपेक्षा जास्त आहे.
पाच टीएमसीपेक्षा जास्त, म्हणजे कर्जतच्या सीना धरणाच्या एक पॉईंट एकोणनव्वद टीएमसीचा जवळपास अडीच तीन पट.
बरोबर. खरं तर सीना कोळेगाव हे धाराशिव जिल्ह्यातलं सगळ्यात मोठं धरण आहे.
मग एवढ्या प्रचंड पाणीसाठ्याचा उपयोग काय होतो? कशासाठी बांधलं हे धरण?
मुख्य उद्देश तर सिंचन आहे. या धरणामुळे काय झाले, परंडा तालुका आणि त्याच्या शेजारचा सोलापूर जिल्ह्याचा करमाळा तालुका या दोन्ही तालुक्यांमधले मिळून सुमारे बारा हजार हेक्टर जमीन ओलिताखाली आली आहे.
बारा हजार हेक्टर.
हो, जिथे पूर्वी फक्त कोरडवाहू शेती व्हायची, म्हणजे फक्त पावसावर अवलंबून, तिथे आता बारमाही पाणी मिळायला लागलंय. त्यामुळे परंडा तालुक्याचं तर चित्रच पालटलं असं म्हणतात. तो सुजलाम सुफलाम झाला असं म्हटलं जातं.
म्हणजे शेतकऱ्यांसाठी तर हा खूप मोठा दिलासा असणार. बागायती शेती करता येते, नगदी पिकं घेता येतात.
अगदी. आर्थिक परिस्थितीत नक्कीच सुधारणा झाली असणार.
हम्म.
आणि एवढंच नाही, तर हे धरण सोलापूर शहराला पाणी पुरवठा करण्यासाठी पण एक महत्त्वाचा स्रोत आहे.
अच्छा, पिण्याच्या पाण्याचाही प्रश्न सुटला काही प्रमाणात.
हो, पण या धरणाचं महत्त्व फक्त स्थानिक नाहीये. ते एका मोठ्या, काय म्हणतात त्याला, आंतरखोरे पाणी योजनेचा भाग आहे.
आंतरखोरे पाणी योजना म्हणजे काय नक्की?
ती योजना आहे कृष्णा मराठवाडा उपसा सिंचन योजना. यात काय केलं जाणार आहे किंवा केलं जातंय, तर भीमा नदीवर जे आपलं प्रसिद्ध उजनी धरण आहे, त्या उजनी धरणातून सुमारे दहा पूर्णांक एक्केचाळीस टी एम सी पाणी उपसा करून, म्हणजे पंपांनी उचलून, एका सत्तावीस किलोमीटर लांबीच्या बोगद्यातून सीना कोळेगाव धरणात आणण्याची योजना आहे.
हो, उजनी धरण. अरे वा, काय सांगताय! म्हणजे सीना कोळेगाव धरण फक्त स्वतःच्या पावसाच्या पाण्यावर अवलंबून नाही राहणार.
नाही.
त्याला उजनीतून म्हणजे दुसऱ्या नदीच्या खोऱ्यातून हक्काचं पाणी मिळणार आहे.
अगदी.
ही तर त्या भागासाठी खूपच मोठी गोष्ट झाली.
यामुळे धरणाची पाणी उपलब्धता आणि त्याची उपयोगिता अनेक पटींनी वाढेल.
बरोबर. ही झाली विकासाची म्हणजे वरदानाची बाजू. हजारो हेक्टर जमीन पाण्याखाली आली, शेती सुधारली, पिण्याची सोय झाली. पण याच नाण्याला दुसरी, तितकीच गडद, तितकीच गंभीर बाजू आहे.
ती म्हणजे?
महापूर. जेव्हा पाऊस खूप जास्त होतो, धरणाच्या पाणलोट क्षेत्रातून पाण्याची आवक वाढते आणि धरण शंभर टक्के भरतं, तेव्हा काय होतं?
तेव्हा धरणाच्या सुरक्षिततेसाठी पाणी सोडावंच लागतं, नाहीतर धरणाला धोका पोहोचेल. आणि हे जे सोडलेलं पाणी आहे तेच मग नदीकाठच्या गावांवर संकट बनून कोसळतं.
हम्म धरणातून जो विसर्ग सोडला जातो तो प्रचंड असतो. म्हणजे सुरुवातीला काही हजार क्युसेकमध्ये असतो, पण पाऊस वाढला की तो वीस हजार, पन्नास हजार, ऐंशी हजार क्युसेकपर्यंत नेला जातो.
ऐंशी हजार क्युसेक? याचा नेमका अर्थ काय होतो? म्हणजे किती पाणी असतं हे? थोडं समजावून सांगाल?
हो. क्युसेक म्हणजे क्युबिक फूट पर सेकंड, म्हणजे एका सेकंदात किती घनफूट पाणी बाहेर पडतंय. एक क्युसेक म्हणजे साधारण अठ्ठावीस पॉईंट तीन लिटर पाणी प्रति सेकंड. तर ऐंशी हजार क्युसेक म्हणजे एका सेकंदात जवळपास बावीस लाख लिटर पाणी नदीत सोडलं जात आहे.
बावीस लाख लिटर.
एका सेकंदात.
हो, विचार करा, मुंबईसारख्या मोठ्या शहराला दिवसभर पाणी पुरवणाऱ्या मोठ्या पाईपलाईनमधून जेवढं पाणी जात असेल त्याच्या कितीतरी पट जास्त पाणी एका सेकंदात नदीत येतंय. आणि एका वर्षी तर मला वाटतं दोन हजार सोळा किंवा दोन हजार एकोणीसमध्ये तब्बल बे पॉईंट पाच लाख क्युसेक पाणी सोडल्याचीही नोंद आहे.
अडीच लाख क्युसेक? अरे देवा, हे तर अकल्पनीय आहे. नदी हे पाणी कसं काय सामावून घेणार?
बरोबर, घेऊच शकत नाही. नदीचं जे नैसर्गिक पात्र आहे त्याची क्षमता एवढा मोठा विसर्ग झेलण्याची नसते. आणि मग होतं काय की जो दुष्काळ हटवण्यासाठी आपण धरण बांधलं तेच धरण एका नव्या मानवनिर्मित महापुराचं कारण बनतं. हा एक विचित्र विरोधाभास आहे.
आणि याचा थेट फटका बसतो तो सोलापूर जिल्ह्यातल्या गावांना, म्हणजे परंड्याच्या पुढे गेल्यानंतर.
हो, माढा, करमाळा, मोहोळ, दक्षिण सोलापूर या तालुक्यांमधली नदीकाठची अनेक गावं पाण्याखाली जातात. वाकाव, केवड, उंदरगाव, वांगी, मंगोळी, वडवळबाळ अशी बरीच गावं आहेत.
आणि पाणी किती वाढतं? काही ठिकाणी तर पंधरा पंधरा फुटांपर्यंत पाणी वाढल्याच्या नोंदी आहेत. लोकांची घरं, त्यांचे संसार, शेतात उभी पिकं, त्यांची गुरुढोरं सगळं वाहून जातं किंवा पाण्यात बुडून नष्ट होतं. एका रात्रीत होत्याचं नव्हतं होतं. ही एक मोठी मानवी शोकांतिका आहे, जी आता जवळजवळ दर काही वर्षांनी घडताना दिसतीये.
अशावेळी प्रशासन काय करतं? मदत पोहोचते का?
पूरस्थिती गंभीर झाल्यावर प्रशासन नक्कीच सतर्कतेचा इशारा देतं. एन डी आर एफ म्हणजे राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दल, त्यांच्या टीम्स येतात. कधीकधी लष्करालाही मदतीसाठी बोलवलं जातं. बोटींच्या साहाय्याने लोकांना सुरक्षित ठिकाणी हलवलं जातं. त्यांच्यासाठी छावण्या उभारल्या जातात.
पण मदत पोचायला अडचणी येत असणार ना?
खूप येतात.
कारण अनेकदा पूल पाण्याखाली जातात, रस्ते बंद होतात, त्यामुळे मदत पोचायला वेळ लागतो किंवा पोचूच शकत नाही काही ठिकाणी लगेच.
उदाहरणार्थ, माढा तालुक्यातला जो उंदरगावचा पूल आहे, तो नेहमी पाण्याखाली जातो असं ऐकलंय. तो तर अनेक गावांना जोडतो.
हो, तो पूल गेला की संपर्क तुटतो. इतकंच काय, तर कधीकधी परिस्थिती इतकी गंभीर होते की पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरची वाहतूकसुद्धा थांबवावी लागते.
अच्छा, म्हणजे परिणाम फक्त स्थानिक गावांपुरता नाही, तर मोठ्या वाहतुकीवर पण होतो.
हो.
हे सगळं ऐकलं की खरंच वाटतं, विकास एका बाजूला किती हवासा वाटतो, पण त्याची किंमतही किती मोठी चुकवावी लागते कधीकधी.
बरोबर.
पण या नदीकाठाला फक्त धरणं आणि पूर एवढा संदर्भ नाहीये, नाही का? त्याला एक छान ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारसा पण आहे.
अगदी. जसं तुम्ही म्हणालात, अहमदनगर जिल्ह्यातलं चोंडी गाव. हे गाव पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचं जन्मगाव आहे. एकतीस मे सतराशे पंचवीस याच सीना नदीच्या काठावर त्यांचा जन्म झाला.
हो, त्यांचे वडील माणिकोजी शिंदे हे त्या गावचे पाटील होते.
आणि विशेष गोष्ट म्हणजे त्या काळात, म्हणजे अठराव्या शतकात, त्यांनी अहिल्याबाईंना लिहायला वाचायला शिकवलं होतं. हे कित्येक तरी पुढचं पाऊल होतं त्यावेळच्या मानाने. आणि त्यांनी
बांधलेला एक जुना घाट पण आहे सीना नदीच्या काठी, जो पाहण्यासारखा आहे.
वा. हो, तसंच सोलापूर जिल्ह्यातलं जे उंदर गाव आहे, ज्याचा आपण मगाशी उल्लेख केला पुराच्या संदर्भात, ते गाव मंदिरांचं गाव म्हणून पण ओळखलं जातं.
मंदिरांचं गाव?
हो.
म्हणजे तिथे खूप मंदिर आहेत का?
हो, बरीच आहेत. हनुमान, विठ्ठल रुक्मिणी, श्रीराम, महादेव, नरसिंह अशी अनेक जुनी प्राचीन मंदिरं आहेत तिथं. आणि याच गावात सीना नदीवर एक मोठा कोल्हापूर पद्धतीचा बंधारा पण आहे.
अच्छा, आणि केवड गावाजवळ पण एक महत्वाचं मंदिर आहे ना?
हो, केवडचं काळभैरवनाथ मंदिर. ते हेमाडपंथी शैलीतलं आहे. खूप जुनं आणि प्रसिद्ध आहे ते मंदिर.
हेमाडपंथी म्हणजे काय? ती बांधकाम शैली आहे का?
हो, हेमाडपंथी म्हणजे साधारणपणे तेराव्या शतकात यादवांच्या काळात विकसित झालेली एक विशिष्ट बांधकाम शैली आहे. यात चुना किंवा माती न वापरता तासलेल्या दगडांना एकमेकांमध्ये असे कुशलतेने बसवतात की बांधकाम पक्कं होतं. अशी मंदिरं आजही महाराष्ट्रात अनेक ठिकाणी दिसतात. केवडचं मंदिर त्यापैकीच एक.
आणि कुडल संगमावरचं संगमेश्वर मंदिर, जिथे सीना भीमेला मिळते.
हो, तेही एक महत्वाचं तीर्थक्षेत्र आहे.
म्हणजे या नदीचं लोकांच्या मनात केवळ एक पाण्याचा स्रोत म्हणून नाही, तर एक भावनिक आध्यात्मिक स्थान पण आहे. मगाशी तुम्ही उंदरगावचा उल्लेख केलात, तिथे नदीला सीमा माई म्हणतात असंही कुठेतरी वाचलं होतं.
बरोबर आहे. यामागे एक रंजक ऐतिहासिक कारण आहे असं सांगतात. पूर्वी म्हणे नदीच्या एका बाजूला इंग्रजांचं राज्य होतं आणि दुसऱ्या बाजूला हैदराबादच्या निजामाचं.
अच्छा.
त्यामुळे सीना नदी ही जणू काही दोन साम्राज्यांची सीमा होती. म्हणूनच लोकांनी तिला कदाचित सीमामाई असं नाव दिलं असेल.
काय वेगळाच संदर्भ आहे हा. एका बाजूला सीमामाई म्हणून तिला आई मानलं जातंय, तिच्या काठावर इतिहास घडतोय, मंदिरं उभी आहेत.
आणि दुसरीकडे आज आपण तिचं पाणी टीएमसीमध्ये, क्युसेकमध्ये मोजतोय, बोगद्यातून वळवतोय, धरणांच्या दरवाजातून नियंत्रित करतोय.
हाच तर आधुनिक काळाचा विरोधाभास आहे. आपण निसर्गावर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न करतो तंत्रज्ञानाच्या मदतीने. पण जेव्हा निसर्ग आपलं रौद्र रूप दाखवतो, जसं की महापुरात, तेव्हा ही सीमामाई आपल्या आधुनिक नियंत्रणावर भारी पडते. हा निसर्ग आणि मानवी हस्तक्षेप यांच्यातला संघर्ष म्हणा किंवा संवाद म्हणा, तो सतत सुरू असतो.
आता जरा वर्तमानाकडे येऊया. धरणाच्या जलाशयामुळे सिंचन वाढलं हे आपण पाहिलं. पण आणखी एक गोष्ट वाढली, मासेमारी. पण इथेही काहीतरी संघर्ष आहे असं दिसतंय.
हो, आहे. धरणाचा जो मोठा जलाशय तयार झालाय, त्यात मासेमारीचा व्यवसाय वाढला आहे. ही चांगली गोष्ट आहे स्थानिकांसाठी. पण झालंय काय की या मासेमारीचे जे परवाने आहेत किंवा ठेके आहेत, ते म्हणे केरळ आणि आंध्र प्रदेशातून आलेल्या मोठ्या मच्छीमार संस्थांना किंवा व्यक्तींना दिले गेले आहेत.
म्हणजे बाहेरच्या लोकांना?
हो, त्यामुळे परंडा आणि करमाळा तालुक्यातले जे स्थानिक पारंपरिक मच्छीमार आहेत, त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली आहे असा त्यांचा आरोप आहे. त्यांना त्यांच्याच हक्काच्या पाण्यावर मासेमारी करायला मिळत नाहीये, असं त्यांचं म्हणणं आहे.
अरे रे, म्हणजे स्थानिकांना डावललं जातंय का?
असा स्थानिकांचा दावा आहे. यातून मग स्थानिक मच्छीमार विरुद्ध बाहेरचे व्यावसायिक असा एक संघर्ष उभा राहिला आहे. जनशक्ती संघटना नावाची एक स्थानिक संघटना आहे, ती या मच्छीमारांच्या हक्कांसाठी आंदोलनं पण करत आहे.
यातून हेच दिसतं की मोठे विकास प्रकल्प येतात तेव्हा ते केवळ आर्थिक संधीच आणतात असं नाही.
बरोबर.
तर कधीकधी ते नवे सामाजिक आणि आर्थिक संघर्ष पण जन्माला घालतात. विकासाचं वाटप जर समान झालं नाही तर विषमता वाढू शकते.
अगदी. हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे.
पर्यावरणाच्या दृष्टीने काय परिणाम दिसतात? इथेही दोन्ही बाजू असणारच नाही का?
नक्कीच. सिंचनामुळे हजारो हेक्टर जमीन हिरवीगार झाली. तिथे झाडं वाढली, हिरवळ वाढली, भूजल पातळी सुधारली असेल काही प्रमाणात. त्या भागातली एकूण जैवविविधता वाढायला मदत झाली असेल. ही झाली सकारात्मक बाजू.
हं.
पण दुसरीकडे जेव्हा महापूर येतो तेव्हा नदीकाठच्या जमिनीची प्रचंड धूप होते. सुपीक माती वाहून जाते, पिके पाण्यात सडून जातात. त्यामुळे जमिनीची गुणवत्ता कमी होते, मालमत्तेचं नुकसान होतंच आणि दुर्दैवाने कधीकधी जीवितहानी पण होते.
म्हणजे चित्र खरंच खूप गुंतागुंतीचं आहे. फायदे आहेत पण तोटेही गंभीर आहेत.
म्हणूनच सुरुवातीला आपण जो प्रश्न उभा केला होता की सीना नदी आणि तिचं धरण हे वरदान आहे की शाप, याचं उत्तर असं हो किंवा नाही असं सरळ देताच येत नाही. ते एकाच वेळी दोन्ही आहे.
दोन्ही आहे.
समृद्धी आणायला मदत करतं,
पाण्याची सुरक्षा देतं, तर दुसऱ्या बाजूला जेव्हा ऐंशी हजार क्युसेक किंवा त्याहून जास्त पाणी सोडलं जातं तेव्हा ते विनाशकारी पूर आणतं, लोकांना बेघर करतं, सामाजिक संघर्ष निर्माण करतं आणि पर्यावरणालाही धोका पोहोचवतो.
तर सीना नदीची ही कहाणी म्हणजे विकास आणि विनाश, आशा आणि निराशा, मानवी प्रयत्न आणि निसर्गाचा प्रकोप यांचं एक गुंतागुंतीचं मिश्रण आहे.
एकाच नदीचे हे दोन चेहरे आपल्याला खूप काही विचार करायला लावतात.
अगदी. आणि या सगळ्या चर्चेतून एक महत्वाचा विचार मनात येतो, तो म्हणजे भविष्यात जेव्हा आपण असे मोठे प्रकल्प उभे करतो, मग ते धरण असो किंवा अजून काही, तेव्हा केवळ त्याचे जे तात्कालिक किंवा थेट फायदे आहेत, जसं की सिंचन किती वाढेल, वीज किती मिळेल, याचाच विचार करून थांबणं पुरेसं आहे का?
नाही, नक्कीच नाही. की मग अगदी सुरुवातीपासून, म्हणजे योजनेच्या आखणीच्या टप्प्यापासूनच त्याची जे संभाव्य नकारात्मक परिणाम असू शकतात, जसं की पूर नियंत्रण कसं करायचं, पर्यावरणाचा समतोल कसा राखायचा, जे लोक विस्थापित होतील किंवा ज्यांच्यावर परिणाम होईल त्या स्थानिक लोकांच्या हक्कांचं आणि त्यांच्या पुनर्वसनाचं काय करायचं, या सगळ्याचा विचार अधिक गांभीर्याने आणि जास्त प्रभावीपणे कसा करता येईल.
बरोबर, जेणेकरून विकास हा केवळ काही ठराविक लोकांपुरता किंवा काही वर्षांपुरता मर्यादित न राहता तो खऱ्या अर्थाने दीर्घकाळ टिकणारा, म्हणजे शाश्वत आणि
शाश्वत. आणि सगळ्यांना सोबत घेऊन जाणारा, म्हणजे सर्वसमावेशक ठरेल.
अगदी. यावर नक्कीच अधिक खोलवर विचार व्हायला हवा. खरंच सीनाची ही कहाणी खूप काही शिकवून जाते.